thanks for watching पोलीस प्रशासनाच्या चुकीच्या कारभाराविरोधात खासदार निलेश लंके हे उपोषणाला बसलेले आहेत आज उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी खासदार निलेश लंकेंची जिल्हा रुग्णालयाच्या डॉक्टर टीमने तपासणी केली या तपासणीत खासदार लंकेंचा ब्लड प्रेशर वाढल्याचा तसेच शुगर लेवल वाढल्याची नोंद शासकीय डॉक्टरांनी केली खासदार निलेश लंकेंसोबत माजी नगरसेवक योगीराज गाडे आणि अशोक रोहकले हे आमरण उपोषण करत आहेत अशोक रोहकले यांची शुगर वाढली आहे मी डॉक्टर खेडकर सिव्हिल हॉस्पिटल अहमदनगरकडून आलो आहे आम्ही तिन्ही जे उपोषण करते त्यांची तपासणी केली तपासणी केली असता दोन उपोषणकर्त्याची शुगर व्यवस्थित आहे पण एका जे करते आहेत त्यांना अशोक रोहकळे त्यांना शुगरचा त्रास आहे तर त्यांची शुगर वाढलेली आहे सध्या पण बाकी दोन शु जे करते आहेत त्यांचे शुगर व्यवस्थित आहे लंके साहेबांची सध्या तरी व्यवस्थित आहे काय वजन वगैरे कमी झाले नाही सध्या तरी रोज चेकअप करणार का हो आपल्याला पोलिसांकडून पत्र मिळतं रोज आपण ते येऊन चेकिंग करून देतो हो चेक करून सध्या तरी तब्येत व्यवस्थित आहे